समजी गयो. यांचाच व्हिडिओ काढतो.
हा, निघाले.
चार लाईक एक्स्ट्रा लावतो तुला.
बहुत ग्राउंड लेवल पे काम करती है ना, इतना मेहनत कोई करते ही नहीं है.
ते बघा, ते व्हिडिओ बनवत आहे.
नाही, माझा दात पण खराब झाला.
घेऊ ना.
चला या. झेंडा लावला तरी चला या. दिवा लावला, झेंडा फडकवला.
दिसला का आमचा?
दिसला दिसला.
आई ग.
यायला रात्रभर अभ्यास करून पहाटे अभ्यास करत बसती. बसलीस का?
रात्री मी अभ्यास करता करता झोपली, ते जे कामाचं होतं ना.
हा आणि हा, आणि पहाटे परत उठून बसली. काही झेंडा लावला नाही.
म्हणजे किती मार्क दिसले?
तुम्हाला काय सांगितलं? ही पास झाली, ती धारावीची पण पास झाली, ती पण पास झाली.
तिला ओळखता?
मेघा, मेघा पास झाली.
हा, तुम्हाला कसं माहिती?
तुला काय करायचं? मला कसं माहिती कसं नाही. त्या सरांची बायको पण फेल झाली.
हो, तिथं काही येतच नाही ना.
हा. अरे पण ते तिला माहिती आहे, त्यांना माहिती आहे की ती तिला नाही काही येत. तू तर एवढी MPSC UPSC pass झालेली ना. त्याला.
एका दिवसात किती अभ्यास करणार आहे? आम्हाला किती LRD दिलं माहिती का? एक दिवसात आम्हाला सगळं करायला लावलं रूट लर्निंग.
बरोबर का नाही?
किती येणार आहे?
आता ती मेघा कशी पास झाली?
तिला पेपर माहिती होता.
कसं काय?
आम्हाला का माहित?
नाही पण पेपर माहिती.
पेपर माहिती होता. साहिल आणि मेघाला पेपर माहिती होता. शेअर नाही केला. शेअर करायला पाहिजे होता.
एका दिवसात किती अभ्यास करणार आहे मी असं? मी काल अभ्यास नसता केला आणि मी फेल झाली असते.
काय तो केवढा तो अमित माझ्यावर हसत होता.
कोण?
अमित हसत होता, बोलतो मी सांगितलं, अरे ती एवढी एवढी हे केलेली आहे, तिने दोन वेळा UPSC दिली आहे. पहिल्या वेळा मेन्स मध्ये फेल झाली आणि सेकंड टाइम म्हटलं ती इंटरव्ह्यू मध्ये गेली आणि म्हटलं MPSC पण ती क्लिअर केली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मी बोलतो इथे काय करते? मग म्हटलं अरे MPSC तिने क्लिअर केली, पण म्हटलं ग्राउंड वर गेली, काय करणार ती?
हम्म. हम्म.
आणि म्हटलं आता ती रेल्वे,
लोकांना जज करायला ना खूप हसायला येतं, पण जो त्या फेज मधून जातो ना त्याला माहितीये.
आणि म्हटलं रेल्वेची पण म्हटलं लोको पायलट दिली आहे आणि कुठल्या तरी रिसर्च मध्ये म्हटलं रिसर्च सेंटर आहे म्हटलं काहीतरी इंडियन गव्हर्नमेंटचं, त्यात पण ती ट्रेनिंग आहे, कशी कशी फेल होऊ शकते?
मी फेल नाही आहे.
तुला रिटर्न बसायला सांगितलं
नाही, मी पास झाली आहे. तुम्ही का मला तेवढेच लेक्चर देता?
काय ते? मग साहू सरांना मी बोललेलं आहे, सर वो हाफ वालों को बढ़ा दो, तुला 14.5 पॉईंट मार्क.
हा. ओ, बरे बापरे.
मग मला thank you बोल, मी साहू सरांना बोलते तर कर दो पास क्या अभी बाकी के लिए सॅलरी लेट करो वो लोगों का.
बरं आहे, पास झाली मी. मला गॅरंटी नव्हती मी पास होणार म्हणून.
हो,
मी
म्हणून मी
कारण मला माहिती होतं मी कसं लिहिलंय, मला माहिती असतं.
ज्याने पेपर चेक केले ना, तो बोलले की सर हे करतील.
हम्म.
तर जेव्हा सर इंटर्नशिप बनवत होते ना बाहेरच, तेव्हा सर वो जो हाफ है ना, अकाउंटिंग की लैंग्वेज में भी हाफ को हम लोग फुल कर देते हैं ना, राउंड ऑफ कर दो ना, बढ़ा दो ना, क्या आधे आधे मार्क्स के लिए.
हम्म. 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 हम्म.
मग ते पण म्हणाले की इन लोगों को कॉम्पिटेंसी कब मिलेगा, इन लोगों की सैलरी, फिर वापस आएंगे बच्चे लोग आपके लिए, सर सैलरी कम है कम है. मग त्यांनी वाढवले.
मला गॅरंटी पण नव्हती मी पास होईल म्हणून, कारण मला माहिती होतं मी किती लिहिते, किती येतं मला.
एकाला एकाला तर किती मार्क आहेत? 6 मार्क आहेत.
हा, तो गावाला.
6 मार्क आहेत, 6 मार्क आहेत. सर बोलतात
त्यांचं काय, त्यांना घेतलं नाही ते जातील नगरसेवकाकडे.
आपण ते करणार का?
आम्हाला आमचं नुकसान आहे ना.
सर बोलतात काय इन लोगों को नहीं जाना चाहिए. साहू सरांच्या जागेवर दोन होते त्याच्यावर डिपेंड आहे, कारण साहू सरांच्या खालचे जे तिघं पण आहेत ना, ज्यांना आता काम हँडओव्हर होईल, ते तिघं पण
हा.
अजून कॅपेबल आहेत की नाही काय माहिती.
कोणती ग?
दोघं तिघे जण आहेत, त्यांना साऊथचं काम करतात ना, ते काम पूर्णपणे माहिती आहे, पण काम करून फायदा नाही ना रे यार.
हा हा.
ते काम करून घेतील, पण त्यांचं तेवढं ते त्या पोझिशन पाहिजे ना.
हम्म.
ती पोझिशन वॅकंट असेल तर मग सिडको आमचे पैसे टाकणार ना, असं होणार.
हा. हम्म
मला त्या पोझिशनचा माणूस आणला पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
साहू सरांचा बायोडेटा ऍज अ GM म्हणून सिडकोमध्ये अप्रूव्ह झाला.
ओके.
आणि हे हिचं नाव काय? आणि हे हिचं नाव काय?
कोण?
आपल्या सोसायटीमध्ये राहते ती.
तृप्ती.
ती पास झाली का? तिचे मार्क नाही बघितले.
15 आहे.
जे 15 वाले आहेत ना तुम्ही लोक, ते सगळे वाढवलेले.
हा. आम्हाला एका दिवसात काय तुम्ही एक्सपेक्ट करणार? आम्हाला डेपो लेआउट सुद्धा शिकवलं नाही आणि ते एक्झाम मध्ये दिलं. काय करू आम्ही? वेळेवर आम्ही आज आज जेवढं जमतं तेवढं केलं डेपो लेआउट.
आणि ड्रॉइंग वगैरे पण होतं ना त्याला.
हा. त्याच्यातले बरेचसे प्रश्न असे होते जे आम्हाला शिकवलेच नाही. मग तरी आम्ही लिहिले ते काहीतरी.
त्यांच्या पेपरचे मार्क बघत होती ना, तेव्हा पल्लवी गेले, कविता मॅडमला मार्क सांगू नको हा. कविता मॅडम त्यांना जे जे ओळखीचे आहेत ना त्यांना चिडवणार हा. कविता मॅडमला मार्क सांगू नको. मी म्हटलं ते सगळं सोड गं, मला फक्त हिचे मार्क सांग. मग तुझे तेवढे 14.5 सांगितलं ना, म्हटलं पास की फेल? म्हटलं फेल. तर मी म्हटलं सांगू वाढव रे, फुल मार्क कर, फुल मार्क 15 मध्ये काटावर पास कर, पास कर.
<laughs>
तुझा सॅलरी लेट कशाला करणार ना? तुम्हाला सोमवार मंगळवार काहीतरी कॉम्पिटन्सी सर्टिफिकेट मिळणार.
या महिन्यात.
हा.
आणि पेपर?
कसला पेपर?
पेपर होईल ना, आमचा अभ्यास नाही झालाय अजून.
कुठला पेपर?
अजून पेपर होईल.
काय माहिती नाही मला. कॉम्पिटन्सी सर्टिफिकेट मिळालं की तुमची सॅलरी ती सांगितली ना पहिली, ती होणार.
हम्म. एक्झाम क्लिअर झाली पाहिजे फर्स्ट अटेम्प्ट मध्ये, मग टेन्शन नाही राहत.
मला
नाही, तुम्हाला कशाला म्हणू, मला माहिती आहे ना मला किती येतं. मला आज खरंच गॅरंटी नव्हती मला जास्त मार्क भेटेल म्हणून.
मी बोललो, अरे सर इसको है ना रात भर पढ़ाई कर रही थी, उसको तबीयत भी ठीक नहीं है, फीवर था, सुबह बेचारी उठ के पढ़ रही थी, फिर उसको बहुत सारी उल्टी भी की उसने. अरे मला ती अजब वाटलं. मी म्हटलं अरे रुक रुक रुक.
हा.
नंतर तिला म्हटलं "ए, जरा जरा थांब, ती आमची धारावीवाली ती बघ किती मार्क मिळवले,
अरे धारावीवालीची तर तुम्हाला माहितच नाही. मी मी तिच्या भरोश्यावर होती.
16 मार्क."
ते काय झालं, डेपोलाउट कोणालाच येत नव्हतं.
हा.
हा, ती मोठी डायग्राम होती, खूप हार्ड आहे ती डायग्राम आणि आम्हाला शिकवली पण नाही. आणि ती काढायला लावली डायरेक्ट.
हा.
कशी काढणार? मग आम्ही आज तिथं गेल्यावर आम्ही लर्न करत होतो जेवढी जमते तेवढी.
हम्म.
धारावीवालीनी काय केलं, पायावर काढली. <laughs>